राष्ट्रीय महामार्ग सातशे त्रेपन्न जालना वडीगोद्री राष्ट्रीय महामार्गावर भीषण अपघात झालाय. हा अपघात एवढा भीषण होता की सहा जण जागीच ठार झालेत तर सतरा जण गंभीर जखमी झाले आहेत. बसमध्ये अक्षरशः प्रवाशांच्या रक्ताचा खच साचला आहे. संपूर्ण बातमी पुढे पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. ही घटना शुक्रवारी सकाळी साडेआठ वाजेच्या दरम्यान घडली आहे. माहितीनुसार गेवराईहून जालन्याकडे जाणारी गेवराई आगार बस क्रमांक एम एच वीस बी एल पस्तीस त्र्याहत्तर व अंबडहून संत्रा घेऊन येणारा आयशर क्रमांक एम एच झिरो एक सी आर ऐंशी नव्याण्णव चा वडीगोद्री जालना महामार्गावरील शहापूर जवळ भीषण अपघात झाला. प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार भरधाव वेगानं येणारा आयशर ट्रक दुसऱ्या वाहनाला ओव्हरटेक करण्याच्या नादात बसवर जाऊन आदळल्यानं भीषण अपघात झाला. या अपघाताचा मोठा आवाज झाल्याने मडतांडा येथील ग्रामस्थांनी अपघातस्थळी धाव घेत बसच्या काचा फोडून जखमींना बाहेर काढले. यात सहा जण जागीच ठार झाले तर वीस जण गंभीर जखमी झाले आहेत. जखमींना अंबड येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचार करून सतरा जणांना सकाळी तर उर्वरित तीन जणांना दुपारनंतर जालना येथे हलवण्यात आले आहे, अशी माहिती रुग्णालयाच्या सूत्रांनी दिली. अपघात होताच घटनास्थळी मठतांडा येथील नागरिकांनी धाव घेतली. जखमींना बसमधून बाहेर काढले. अपघाताची पोलिसांना माहिती देताच घटनास्थळी गोंदी पोलीस व वाहतूक पोलिसांनी धाव घेत जखमींना रुग्णवाहिकेद्वारे अंबड जालना येथे हलवण्यात आले. भीषण अपघातामुळे अपघातस्थळी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती.